नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपलं कोणतंही कार्य करण्यासाठी आहे ना, आपण नेहमी कोणाच्या तरी आधाराची अपेक्षा असते आपल्याला आणि असते ती प्रत्येकालाच असते. नेहमी आपल्याला असं मनाला वाटत असते की कोणतंही कार्य करण्यासाठी आहे ना, आपल्याला कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. मग आपल्या परिवाराचा असो, नातेवाईकांचा असो किंवा मित्रमैत्रिणींचा कुणाचाही असो, आपल्याला आधाराची गरज असते आणि आपल्याला नेहमी वाटतं की आपल्याला आधाराची गरज आहे. पण आपल्याला कोणतंही कार्य करायचं असलं आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला आधार नाही दिला, परिवाराने म्हणा किंवा नातेवाईकांनी म्हणा किंवा मित्रमैत्रिणी कोणतंही कार्य करताना आपल्याला आधार नाही दिला त्यांनी, तर काय आपण आपलं कार्य सोडून द्यायचं का? आपलं काम करायचं सोडून द्यायचं का आम्ही? आपलं पुढं जायचं आपण सोडून द्यायचं का? असं करायचं नाही. कोणाचा आधार आपल्याला मिळाला ठीक, नाही मिळालं तर असं समजायचं की पुढं चालून देवाने माझं काहीतरी चांगलं करायचं ठरवलेलं आहे, त्यामुळं मी आज एकटा पडलेला आहे आणि मला पुढं चालायचं आहे, म्हणून सतत पुढं चालत जा. कितीही अडीअडचणी येऊ द्या, दुःख येऊ द्या, हे येऊ द्या, की तसंच पुढं हळूहळू हळू चालत राहायचं. तुम्हाला जर कोणता व्यवसाय धंदा जर करायचा असेल, त्यात अडीअडचणी येत असली तरी आपलं त्याच्यामधनं पुढं पुढं थोडंसं जात राहायचं. तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे तेवढे जर पैसे तुमच्याकडे नसतील तर जे काही तुमच्याजवळ थोडेफार पैसे आहेत त्याच्यामधनंच तुम्ही सुरुवात करा. किंवा जर तुम्हाला कोणी देणार असले उसने तोपर्यंत तर ते घेऊन सुरुवात करा आणि त्याची देण्याचीही तयारी ठेवा. कसे देणार हे पण बघा. जेणेकरून त्याचे जरी आपण थोडेफार उसने घेतले तरी ते देताना आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. पण मात्र हे करायचं नाही की आपल्याला कोणाची साथ नाही, आपल्याला कोणी लक्ष देत नाही किंवा आपल्याला कोणी आधार नाही, त्यामुळं आपण मागं राहायचं नाही. असं समजायचं की कोणी असू नसू माझं ध्येय मला गाठायचं आहे आणि ते मी गाठणारच. तुम्ही असं जर पक्का तुमच्या मनाशी निर्णय घेतला ना की बघा देव तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि तुमचं काम आपोआप पूर्ण व्हायला लागतात आणि तुम्हाला मार्ग, सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला मार्ग सापडत राहतात. पण त्या मार्ग सापडण्यासाठी कसं आहे माहिती आहे का, तुमची जिद्द महत्त्वाची आहे.
तुम्ही किती आत्मविश्वासाने पुढं चालताय, किती जिद्दीने पुढं चालताय. तुमच्याकडं खरं तर शक्यतो पाहायला जर गेलं ना तर माणूस कुठंही खाली का राहतो? पैशामुळं राहतो. इन्कम कमी असते, थोडेसे पैसे कमी पडत असतात. पैसे कमी पडतात म्हणून माणूस खच्ची होतो. पण तसं करायचंच नाही मी म्हणते मुळामध्ये. सुरुवातीला आहे ना आपण खूप मोठी झेप मारण्याच्या ऐवजी ना थोडीशी जरा बजेटमध्ये झेप मारायची. जे काय आहे ते थोड्यापासून सुरुवात करायचं. समजा आता तुम्हाला मोठा कोणता तरी व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तुमच्याकडं थोडे पैसे कमी आहेत. मग मी काय म्हणते की जर समजा 6 महिने किंवा वर्षभर तुम्ही कुठं नोकरी केली तर त्याच्यातनंच थोडेफार पैसे जमा करून, थोडेफार कोणी दिले उसने ठीक, त्याचे परत देण्याची नियत सुद्धा आपली पाहिजे. जे काय म्हणजे जेणेकरून आपल्याकडे जेवढं आहे ना त्याच्यातनंच थोडंसं हळूहळू पुढं जायचं. आणि मी तुम्हाला सांगते बघा, एकदम उडी मारण्यापेक्षा आहे ना हळूहळू पुढं गेलं ना की ते शेवटपर्यंत जातं बघा. नदी कशी डांगरा दगड माती घेऊन सगळं हळूहळू हळू डोंगरामधनं पुढं चाललेली असते, त्याप्रमाणे आपण आपले दुःख सुख घेऊन हळूहळू हळू आपलं समुद्रापर्यंत जायचं, शेवटी समुद्रात जाऊन मिसळायचं. म्हणजे हळूहळू व्यवसाय करत कोणताही जे काय काम कार्य करायचे हळूहळू जायचं, शेवटी मग मोठं काहीतरी त्याचं होतं चांगलं. पण खच्ची होऊन जायचं नाही लगेचच. आत्मविश्वास लगेच आपला कमी करायचा नाही. आपला आत्मविश्वास आपल्याला जोडून द्यायला आपल्याबरोबर कोणी येत नसतं आजकाल. एवढं काही कोणाकडं वेळ नाही आणि एवढं काही कोणी हे नाही, चला हा खूप दुःखी आहे, याचा आत्मविश्वास कमी झालाय, मी वाढवून येतो, मी सांगून येतो, याला पैसे देऊन येतो, हा सुरुवात करेल, असं काही नाही. आपला आत्मविश्वास आपणच वाढवायचा, आपणच आपली किंमत वाढवायची, आपणच आपल्या मनाला सांगायचं की मी पुढं जाऊ शकतो. थोडीशी आज मला ह्या गोष्टीची कमतरता आहे, उद्या मी ती मिळवू शकतो. तुम्ही उभे तर राहा, पुढं तर चालत राहा, तुम्ही जिद्द तर ठेवा पुढं जाण्याची. बघा तुम्हाला मार्ग आपोआप सापडेल. आणि मार्ग पण असा सापडेल ना की जो तुमच्या मनात ध्यानात पण नव्हता, तुमच्या लक्षात सुद्धा नसतो तो मार्ग, असा मार्ग मिळतो. पण जिद्द महत्वाची आहे, कारण तो परमेश्वर वर्ण बघत असतो की तुमची कितपत तयारी आहे.
कितपत तयारी आहे पुढं जाण्याची? तुम्ही आता बेडवर झोपला तर मला दे, मला दे, मला, तसं मिळत नाही. कोणालाच मिळलेलं नाही आणि आपल्याला पण मिळलेलं नाही. मिळतं काय बेडवर बसून माहिती आहे का? मार्ग मिळतात, मार्ग सापडतात. आणि ते मार्ग सापडण्यासाठी सुद्धा आपल्याला काय करतंय, आपलं देह स्वच्छ ठेवावं लागतं, आपला आत्मा शांत ठेवावं लागतं, मन शांत ठेवावं लागतं. आणि ते मन शांत ठेवण्यासाठी देवाचं नामस्मरण करावं लागतं. त्यावेळेस आपल्या घरामध्ये बसून सुद्धा अशा काहीतरी आयडिया पुढं जाण्याच्या येतात. तिथपर्यंत तरी तयारी ठेवायची देवाचं नामस्मरण करण्याची, म्हणजे तुम्हाला पुढं चालून आयडिया सापडतात आणि तुम्ही पुढं जातात. पण कच्ची होऊन मागे सरकायचं नाही. पुढं जात राहायचं, बरोबर तुम्ही ध्येयापर्यंत तुमच्या जाताय आणि तुम्हाला चांगले मार्ग सापडतील आणि तुम्हाला जे काही व्यवसाय धंदा जे काही करायचा आहे त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पुढं जा. नमस्कार.